अतिवेगामुळे अनियंत्रित कारची ट्रकला पाठीमागून जोराची धडक दोन ठार लातूर मार्गावर मध्यरात्री अपघात मृत दोघे होते मित्र भरधाव तरुण जागीच ठार झाले मध्यरात्री साडेनऊच्या सुमारास अहमदपूर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर हा अपघात झाला अपघातग्रस्त कार ट्रकच्या खाली अडकल्याने पत्रा कटरने कापून मृतदेह बाहेर काढण्यासाठी तीन तास लागले कार चालक रविकुमार तुकाराम दराडे वय वर्ष वीस राहणार कराडनगर अहमदपूर व त्याचा मित्र सागर ससाने वय वर्ष वीस राहणार फतेपूर अहमदपूर अशी दोघा मृतांची नावे आहेत ते अहमदपूर येथील एकाला लातूर रेल्वे स्थानकात सोडून परत येत होते अतिवेगामुळे कार अनियंत्रित झाल्यामुळे हा अपघात झाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले अहमदपूर येथील अॅडव्होकेट केसाळे यांच्या क्रेटा कारवर रविकुमार दराडे चालक होता रात्री एका प्रवाशाला सोडण्यासाठी तो लातूर रेल्वे स्टेशनवर गेला होता त्याने मित्र सागर ससाने याला सोबत घेतले प्रवाशाला लातूरला सोडल्यानंतर दोघेही परत अहमदपूरच्या दिशेने निघाले होते ताशी एकशे चाळीस किलोमीटर वेगाने कार सुसाट नागपूर रत्नागिरी महामार्गावरून जात होती अहमदपूर शहरात प्रवेश करण्यापूर्वी महामार्गावर ट्रक ए पी बत्तीस डी शून्य एक शहाण्णव नांदेडच्या दिशेने जात होता या ट्रकवर कार पाठीमागून आदळली या अपघातात दोघेही जागी ठार झाले घटनेची माहिती मिळाल्यानंतर अहमदनगर पोलिसांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आले मृतदेहानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात मूळ गावी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले धडकेमुळे ट्रकचे मागील दोन टायर निखळून पुढे निघून गेले होते अहमदपूर येथील अग्निशमन दलाला बोलावले पत्रा कटरने कापून दोन्ही मृतदेह पहाटे पाच वाजता बाहेर काढले घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता अतिवेगामुळेच अपघात झाला असावा असा अंदाज असा व्यक्त करण्यात येत आहे या घटनेची माहिती पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवर आणि तातडीने आपल्या सहकाऱ्यांसह अपघातस्थळी धाव घेतली त्यांनी मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली या प्रकरणी ट्रक चालक मुनीर चुनुमि या पाशा यांच्या फिर्यादीवरून अहमदनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंधरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्यायसंहिता बी एन एसच्या कलम एकशे सहा एक दोनशे एक्क्याऐंशी तीनशे चोवीस चार पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस उपनिरीक्षक श्रीमंगल यांच्याकडे गुन्ह्याचा पुढील तपास सोपवण्यात आला आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बिरो रिपोर्ट स्टार टी वी नाईन अहमदपूर लातूर